नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. तर तुम्ही या ठिकाणी बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचा आणि चांगला व्हिडिओ आहे. लोहामध्ये बघा, जास्तीत जास्त 4550 रुपये बाजारभाव गेलेला आहे. इथे कमीत कमी 4370 रुपये बाजारभाव आहे. 32 क्विंटलची आवक जवळपास लोहा या बाजार समितीमध्ये आलेली आहे. नंतर सोलापूरमध्ये जास्तीत जास्त 4505 रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 4450 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 22 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त 4500 तर कमीत कमी 4000. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभावात थोडी सुधारणा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघा, 4450 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे माजलगावमध्ये जास्तीत जास्त 4425 तर कमीत कमी 4000 रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला माजलगाव या बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 287 क्विंटलची आवक आलेली आहे. बार्शीमध्ये जास्तीत जास्त 4550 रुपये मार्केट गेलेले आहे. कमीत कमी 4500 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. या ठिकाणी 249 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद.